नमस्कार मित्रांनो, मोठा सोमवार इच्छापूर्तीसाठी अनन्य भक्तिभावाने आज करा स्वामींची विशेष सेवा. फक्त 108 वेळा बोला हा एक मंत्र. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्यातील प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या इच्छा असतात. कोणाला एखादी वस्तू हवी असते, तर कोणाला एखादी व्यक्ती, तर कोणाला दैनंदिन गरजा भागवण्यासाठी पैसा हवा असतो, तर एखाद्या व्यक्तीला जीवनात प्रत्येक दिवस आनंदी हवा असतो. परंतु मित्रांनो, काही वेळेला या इच्छा पूर्ण होतात आणि बऱ्याचदा या इच्छा पूर्ण होत नाहीत. इतर सर्व पद्धतीने प्रयत्न करून झाल्यावरही आपल्याला यश मिळत नसेल तर आपण परमेश्वराच्या अध्यात्माच्या सहाय्याने, परमार्थाच्या मदतीने आपल्या मनोकामना पूर्ण करून घेऊ शकता. आज आपण अशाच एका मंत्राविषयी जाणून घेणार आहात. आपण या मंत्राच्या सहाय्याने श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करू शकता. परंतु मित्रांनो, या मंत्राचा जप आपल्याला सोमवारच्या दिवशी करायचा आहे, कारण सोमवारचा दिवस हा महादेवांना समर्पित असल्यामुळे या मंत्राचा जप आपण सोमवारच्या दिवशी कोणत्याही वेळी केला तरी तुम्हाला या वेळेला भगवान भोलेनाथांची कृपा आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांची कृपा आपल्यावरती होईल. यामुळे आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त हा एक मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आजचा हा मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळवून देईल आणि या मंत्राचे उच्चारण केल्यानंतर आपल्याला याचे महात्म्य कळणार आहे. आपल्याला स्वामींच्या शक्तीची जाणीव होईल. या मंत्राचे 108 वेळा जप केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतील, आपले जीवन धन्य होईल, आपल्या मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, फक्त रोज 108 वेळा या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या मंत्राचा आणि त्यानंतरसुद्धा या मंत्राचा जप आपण करावा. त्याचबरोबर मित्रांनो, जाणून घ्या हा प्रभावी मंत्र कोणता आहे तो. हा मंत्र याप्रमाणे: महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. जेवढा सोपा आहे तेवढे याचे अनेक फायदे आहेत. या मंत्राचा जप घरातील कोणतीही व्यक्ती करू शकतो. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर या मंत्राचा 108 वेळा जप करावा. स्वामींवरती विश्वास ठेवा. या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्यावेळी देवघरासमोर बसा. देवासमोर बसून दिवा अगरबत्ती लावून या मंत्राचा जप करा. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या सर्वांवरती भोले बाबांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.